झाडे रात्री काय करतात? कार्बन डायऑक्साईड सोडतात, ऑक्सिजन सोडतात, श्वास घेतात, काहीच करत नाहीत. उत्तर आहे झाडे रात्री कार्बन डायऑक्साईड सोडतात. मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते आहे? पाठीचे हाड, मानेचे हाड, हाताचे हाड, मांडीचे हाड. उत्तर आहे मांडीचे हाड. आपला मेंदू मुख्यतः कोणत्या पदार्थाने बनलेला असतो? हाड, पाणी, प्रथिने, चरबी. उत्तर आहे चरबी. वीज प्रवाह मोजण्याचे यंत्र कोणते आहे? Speedometer, barometer, ammeter, thermometer. उत्तर आहे अमीटर. आपले हृदय दर मिनिटात सरासरी किती वेळा धडकते? 70 ते 80 वेळा, 30 ते 40 वेळा, 50 ते 60 वेळा, 100 ते 120 वेळा. उत्तर आहे 70 ते 80 वेळा. कोणता धातू द्रवरूपात आढळतो? तांबे, पारा, ॲल्युमिनियम, सोने.
उत्तर आहे पारा. कोणता ग्रह उलट दिशेने फिरतो? नेपच्यून, मंगळ, शनी, शुक्र. उत्तर आहे शुक्र. कोणत्या रंगाचे प्रकाशकण सर्वाधिक ऊर्जा बाळगतात? लाल, जांभळा, पिवळा, निळा. उत्तर आहे जांभळा. चुंबकामुळे कोणता धातू आकर्षित होत नाही? निकेल, लोह, स्टील, तांबे. उत्तर आहे तांबे. चंद्रावर माणसाच्या सावलीचा आकार पृथ्वीपेक्षा कसा असतो? लहान, मोठा, उलटा, सावलीच पडत नाही. याचे उत्तर आहे मोठा. केळीचा DNA आपल्याला मिळवता येतो का? हो, नाही, केळीला DNA नसतो, अजिबात नाही. उत्तर आहे हो.
माणूस अंतराळात रडल्यास काय होईल? डोळ्यातून पाणी बाहेर पडेल, अश्रू त्वरित बाष्पित होतील, अश्रुशून्य गुरुत्वाकर्षणामुळे डोळ्यात गोळा होतील, माणूस रडूच शकत नाही. याचं उत्तर आहे अश्रुशून्य गुरुत्वाकर्षणामुळे डोळ्यात गोळा होतील. अमेरिकेचे चलन कोणते आहे? रुपया, येन, डॉलर, पाऊंड. उत्तर आहे डॉलर. अवकाशात पहिला उपग्रह सोडणारे पहिले राष्ट्र कोणते? चीन, अमेरिका, रशिया, जपान. उत्तर आहे रशिया. सर्वाधिक साखर कारखाने असणारे राज्य कोणते? गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, केरळ. उत्तर आहे महाराष्ट्र. सायकलचा शोध कोणी लावला? राईट बंधू, गॅलिलिओ, मॅकमिलन, बेल. याचं उत्तर आहे मॅकमिलन. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.